कस काय वाटतो सप्ताह? चांगला आहे का? मग या आठ दिवसामध्ये तुझ्या वाडीमध्ये असा उरूस भरल्यासारखं वाटतं का नाही सप्त्यामुळं?
मस्त वाटतंय असं सगळे भेटतात भेटतात देवाचं छान वाटतं असं नामस्मरण वगैरे करायला.
आहे का नाही? आज आज ह्या सप्त्याच्या निमित्ताने तुमच्या वाडीतली लोक असतील ते आज तुम्हाला या ठिकाणी मिळतात सप्त्याच्या माध्यमातून.
गोष्टी पण होतात आणि मन पण प्रसन्न होतं.
वातावरण चांगलं झालं इथलं. रामकृष्ण हरी.
आज या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह जावजीवाची वाडी वर्ष विसावे आणि या सप्ताहातील कीर्तन या सप्ताहातील आता सहावा दिवस आणि सहाव्या दिवसाची कीर्तन सेवा हरिभक्त परायण नीलमताई कोतले वडगुले बालकल्याण समितीच्या अध्यक्षा यांची सेवा झाली. तरी ताईंच्या ताईंनी आपल्या मंजूर स्वरामध्ये सर्वांना मंत्रमुग्ध केलं, त्याबद्दल त्यांचा या ठिकाणी सन्मान करण्यात येत आहे. तो सन्मान आमच्या आजच्या अन्नदाते कोडीकर माने होले आणि लोंढे यांच्या वतीने त्यांचा सन्मान करण्यात येत आहे. तरी तो सन्मान करण्याकरता श्वेता कोडीकर आणि प्रगती माने यांनी या ठिकाणी यायचं आहे आणि त्यांचा सन्मान करायचा आहे. चला आले. यानंतर आमच्या गावा शेजारी यवतगावचे हरिभक्त परायण गणेश तोरगे यांचाही श्रीफळ घेऊन सत्कार करण्यात येत आहे. त्यांनी त्याचा स्वीकार करावा. श्रीफळ देतो इंग्रजी पाकिट नाही देतो तुम्हाला तरी सुद्धा.
तसेच या तसेच या ठिकाणी जनार्दन न्यूजचे संपादक गायकवाड अनिलजी गायकवाड या ठिकाणी आलेले आहेत. ते चालू केलेला आहे, तरी त्यांचाही या ठिकाणी सत्कार करण्यात येत आहे. कृपया त्यांनी माईक जवळ येणे.
शुक्रवार उद्या गोकुळाष्टमीचा दिवस आहे. गोकुळाष्टमी उद्याची पंगत या ठिकाणी मोरा ॲग्रोचं पंगत होईल, परंतु तत्पूर्वी उद्याचं कीर्तन रात्री दहा ते बारा या वेळामध्ये होईल श्रीकृष्णाच्या जन्मानिमित्त. याची सर्वांनी नोंद घ्यायची. या उद्याची ॲग्रो कंपनी यांच्याकडे आहे. आणि उद्याचे कीर्तनकार हरिभक्त परायण युवा मनोज महाराज मोरे जेजुरी यांचं सुंदर असं दहा ते बारा या वेळामध्ये कीर्तन होईल.
राम नामाची छंदे, राम नामाची छंदे, राम नामाची छंदे, यारे नाचू प्रेमानंदे, मन श्री राम जय राम जय जय राम, मन श्री राम जय राम जय जय राम. भव सिंधू तारक नाम, भव सिंधू तारक नाम, यारे नाचू प्रेमानंदे, यारे नाचू प्रेमानंदे, राम नामाची छंदे, राम नामाची छंदे, राम नामाची छंदे, यारे नाचू
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे,
पंगत चालू झाली आता.
हॅलो
हरे कृष्ण हरे कृष्ण हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
श्वेताताई माईक जवळ.
हे पहा, कार्यकर्त्यांना विनंती आहे, पोचले का नाही ना? हा. हरे राम हरे हरे राम. गडबड काय करताय? गडबड करू नका. पोचल्याशिवाय इथं हुकम देणारच नाही कुणी. हॅलो. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
या महाराज या तुम्ही या.
हॅलो, कार्यकर्त्यांना विनंती आहे, पोहोचले का कोपऱ्यात?
पंगत बसायचं टायमिंग झालं आता.
हॅलो, चला संकल्प सोडण्यासाठी कोडितकर माने परिवार ताबडतोब या ठिकाणी या. हॅलो, आजच्या आनंदाचे
आम्ही किती कालपासून येतोय, तुम्ही कुठे? कालपासून आम्ही येतोय, ऐका नाही सुनील भाऊ, ऐका नाही इथं
हे पहा. हॅलो,
जोरदार जोरदार सप्ताह चाललाय तुमचा.
हे पहा.
जय हरी माऊली, जय हरी जय हरी जय हरी माऊली. जेवण केल्याशिवाय जाऊ नका. जागर बी होय. किती लोक आहेत आपल्याकडले? भजन भजन मंडळ आहे आपलं. चालतंय. जावजीबाच्या वाडीमध्ये हा सप्ताह चालू आहे आणि या ठिकाणी भरपूर प्रमाणात अन्नदान केलं जात आहे. जावजीबाची वाडी ग्रामस्थांकडून सर्व भाविक भक्तांना मोठ्या प्रमाणात अन्नदान केलं जात आहे.
नऊ तारखेला तेव्हापासून रोज पंगत आहे. जावजीबाची वाडी या ठिकाणचे हे युवा तरुण या सप्ताहामध्ये मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे.
इकडे दादा.
आजचा मेनू आहे गुलाबजाम. वा वा वा, धन्यवाद.
ट्रॅफिक जॅम सांगा. ए आम्ही कोणता सांगायचा?
आज म्हणजे हा तुमचा सप्ताह विसावा सप्ताह आहे. वीस वर्षापासून हा सप्ताह चालू आहे. आज विसावा सप्ताह आहे. या नऊ तारखेपासून सप्ताह बसलेला आहे आणि तेव्हापासून रोज या ठिकाणी अन्नदानाचा कार्यक्रम केला जातो, महाप्रसादाचा कार्यक्रम केला जातोय. आणि श्री विठ्ठल रुक्माई मंदिर आहे, जावजीबाची वाडी, तालुका दौंड, जिल्हा पुणे या ठिकाणी असणारा हा अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे. श्रीकृष्ण जन्माचा हा सप्ताह मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे.
जावजीवाची वाडी अखंड हरिनाम सप्ताह जावजीवाची वाडी विठ्ठल मंदिरमध्ये सप्ताह चालू आहे आणि या ठिकाणी गेले पाच दिवसापासून आज सहावा दिवस आहे, सप्ताह चालू आहे. महाभोजन या ठिकाणी चालू आहे. सर्व आलेल्या भाविकांना मोठ्या प्रमाणात अन्नदान केलं जात आहे आणि आज सप्त्याचा सहावा दिवस आहे. या ठिकाणी सर्व ग्रामस्थ आणि युवा तरुण मित्र मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. रामकृष्ण हरी.
ह्याचं लागलं का? त्याला काय हे आहे काय?
रामकृष्ण हरी. काय द्यावा किती कालपासून आम्ही इथे, तुम्ही कुठे? मग रोज एक सप्त्यावर जायचं काय? बर बर, चालतंय चालतंय. सप्ताह जोरदार चालू आहे जावजीवाच्या वाडीचा. चांगला सप्ताह चाललाय, लोकांची संख्या भरपूर आहे. आजूबाजूच्या वाड्या वस्तीवलेले लोक या सप्त्याला येतात आणि गर्दीवरून दिसून येते तुम्हाला. रामकृष्ण हरी. या ठिकाणी आता पुरुषांची पंगत चालू आहे.
या ठिकाणी एक सूचना देण्यात येत आहे, कोणीतरी लहान मुलाची चांदीची पट्टी इथं पडलेली आहे, तरी कोणाची असेल त्यांनी मायजवळ येऊन घेऊन जाणे. महिलांची आहे, महिलांची, तरी कृपया माईक जवळ येऊन त्यांनी घेऊन जाणे.
हरिनाम सप्ताहाच्या निमित्ताने जावजीवाची वाडी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अन्नदान केलं जात आहे. जय हरिमाऊली.
चला येऊन जागरवाले चला, तुमची तयारी केलेली आहे तरी जागर सुरू करायचं.
महिलांचा स्वयंपाक चालू आहे या ठिकाणी. चाललाय का स्वयंपाक?
पलीकडल्या साईडला महिलांची पंगत झाली, या साईडला आता पुरुषांची पंगत चालू आहे. जावजीबाची वाडी विठ्ठल मंदिर या ठिकाणी श्रीकृष्ण जन्माष्टमीचा सप्ताह चालू आहे आणि या सप्त्याच्या माग आज सहावा दिवस आहे. सहा दिवसापासून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अन्नदान केलं जात आहे. मावशी, झालं का जेवण? जेवण झालं का? कस काय चाललंय सप्ताह? आहे का नाही? बरं वाटतंय का नाही? हरिनाम ऐकल्यावर जरा तुम्ही वारी विरी करता का? मग दिंडीत होता होय तुम्ही? होय, होते का दिंडीत? मग मला भेटले नाहीत पालखीत. होता होय दिंडीत तुम्ही? चला मंदिरामध्ये जाऊया. विठ्ठल रुक्माई मंदिर आहे.
चला ती काय सांगा काय कुठल्या गावावरून आलाय? गाडी येत आहे.
विठ्ठल रुक्माई मंदिर आहे. या मंदिरामध्ये जावजीबाची वाडी या ठिकाणी हरिनाम अखंड सप्ताह चालू आहे. आज सप्त्याचा सहावा दिवस आहे. सहाव्या दिवशी सुद्धा या ठिकाणी महिलांची संख्या मोठ्या प्रमाणात येते. ताई, रामकृष्ण हरी. कस काय वाटतं सप्ताह? चांगलं आहे का? मग या आठ दिवसामध्ये तुमचे जावजीवाच्या वाडीमध्ये असं उरूस भरल्यासारखं वाटतं का नाही सप्त्यामुळे?
मस्त वाटतंय, असं सगळे भेटतात भेटतात, अं, देवाचं छान वाटतं, असं नामस्मरण वगैरे करायला.
आहे का नाही? आज आज ह्या सप्त्याच्या निमित्ताने तुमच्या मैत्रिणी असतील किंवा नातेगोते असतील, आजूबाजूच्या वाडीतले लोक असतील, ते आज तुम्हाला या ठिकाणी मिळतात सप्त्याच्या माध्यमातून.
गप्पा गोष्टी पण होतात आणि मन पण प्रसन्न होतं.
वातावरण चांगलं झालं इथलं. रामकृष्ण हरी.